घटना आहे सोलापूर जिल्ह्यातलं एक गाव सोतारी. संजय जाधव कुटुंबाची गावात चांगली ओळख होती. संजय जाधव वय 39 हा साखर कारखान्यात कारभारी होता. त्याची पत्नी राधिका वय 32 ही देखणी, शांत आणि चारचौघांत उठून दिसणारी. दोघांना एक 10 वर्षांचा मुलगा होता, आकाश. संजय कामात व्यस्त, कधी सोलापूर, कधी सांगली, घराकडे त्याचं लक्ष कमीच होतं. दुसरीकडे राधिका एकटी पडू लागली होती आणि तिथंच सुरू झाला तिच्या आयुष्यातला एक अंधारलेला फाटा. एका शाळेचं निमित्त आकाश गावातल्या जिलेदार शाळेत शिकत होता. तिथं गणेश सर होते, वय 35, इंग्रजी विषयाचे शिक्षक. चांगलं व्यक्तिमत्व, बोलण्यात गोडवा आणि विद्यार्थ्यांच्या आई वडिलांशी कायम नम्रपणे वागत असत. राधिकाने एकदा सरांना विचारायला भेट घेतली आकाशच्या अभ्यासाबद्दल. तिथूनच सुरुवात झाली ओळखीची आणि हळूहळू मैत्रीची. राधिका नेहमी विचारायची, सर, आमच्या मुलाचं भवितव्य तुमच्या हाती आहे. सर म्हणायचे, तुम्ही त्याची आई आहात, पण तुम्ही खूप समजूतदार बाई आहात. हळूहळू भेटी वाढल्या, शाळेबाहेर चहा, मेसेजेस, फोन कॉल्स. एकेकाळी शांत वाटणारी राधिका आतून वेगळीच होऊ लागली होती. संजयला संशय येतो. एका रविवारी संजय घरी होता. त्याने राधिकाच्या मोबाईलमध्ये गणेश सरांचे मेसेजेस पाहिले, कधी एकटं भेटशील? कालची नजर विसरणं शक्य नाही. संजयने रागाने विचारलं, पेक्षा जास्त, हा काय प्रकार आहे? राधिकाने लगेच नकार दिला. म्हणाली, संजयच्या अभ्यासासाठी बोलणं होतं, तू उगाच वाढवत आहेस. पण संजयचा संशय वाढत गेला. त्याने शाळेत चौकशी सुरू केली. एक दोन शिक्षकांनीही कुजबूज केली, राधिका आणि गणेश सर बऱ्याचदा एकत्र दिसतात, तेही शाळेबाहेर. प्रेम आंधळं असतं, पण लालसेचं प्रेम आणखीनच धोकादायक. राधिका आणि गणेश यांचं नातं आता फक्त भावनिक नव्हतं, तर शारीरिकही झालं होतं. संजय अडथळा वाटू लागला. गणेश सर म्हणाले, पेक्षा जास्त, तू माझ्यासोबत आयुष्य जगायचं ठरवलं ना, मग आधी त्याला हटवावं लागेल. राधिका गोंधळली, पण 2 दिवसातच तिनं ठरवलं, संजयलाच संपवायचं. 19 जुलै 2025. संजय कामावरून दमून आला होता. राधिकाने त्याला गरम दूध दिलं, त्यात झोपेचं औषध. संजय झोपेच्या गोळ्यांनी बेसुध झाला. मध्यरात्री घरात मागच्या खिडकीतून गणेश सर आले. दोघांनी मिळून संजयचा गळा दाबून ठार मारलं. मृतदेह घरातल्या पाण्याच्या टाकीच्या बाजूला असलेल्या ओल्या विहिरीत टाकून दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी सविताने पोलिसात तक्रार दिली, संजय रात्री घराबाहेर गेला आणि परत आलाच नाही.
पोलिसांना घरात जबरदस्तीचे कोणतेही चिन्ह दिसले नाहीत. मात्र राधिकाचं वागणं फार शांत वाटत होतं. फोन तपासले असता एका विशिष्ट नंबरशी वारंवार संपर्क आढळला, गणेश मोहिते. पोलिसांनी त्याचा शोध घेतला, पण तेव्हाच एक शेजारी आला आणि म्हणाला, त्या घरातून परवा रात्री खूप कुजबूज ऐकू आली होती आणि मागच्या खिडकीजवळ एक परका इसम पाहिला होता. पोलिसांनी संजयचा मृतदेह विहिरीतून काढला. गळ्यावर हाताने दाबल्याचे स्पष्ट खुणा होत्या. पोलिसांनी सविताला आणि गणेशला वेगवेगळ्या खोलीत घेतलं. थोड्या वेळातच दोघांचाही गेम संपला. गणेशने कबूल केलं, पेक्षा जास्त आमचं नातं होतं. मी तिला म्हटलं होतं, आपण दोघं मिळून एक नवीन सुरुवात करू. पण संजय अडसर होता. त्यामुळे संजयला संपवाल. मोबाईलमधले चॅट्स, झोपेचं औषध, घराच्या मागच्या खिडकीचे ठसे, हे सगळं पुरावा म्हणून ठाम उभं राहिलं.